नमस्कार मित्रांनो, मी VK digital Marathi कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत रहिवासी प्रमाणपत्र म्हणजेच रहिवासी दाखला तहसीलचा हा कशा प्रकारे काढायचा आहे, याच्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, तुम्हाला क्रोमवर यायचं आहे. क्रोमवर आल्याच्या नंतर वर तुम्हाला सर्च करायचं आहे www.aplisarkar.gov.in किंवा mahaonline.gov.in search करून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्याच्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस दिसणार आहे तुम्हाला. या ठिकाणी resident certificate अशा प्रकारे तुम्हाला टाकून सर्च करायचं आहे. तर हा खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत लक्ष देऊन पहा. तर या ठिकाणी व्यवस्थित सर्च करा. सर्च केल्याच्या नंतर या ठिकाणी ऑप्शन दाखवेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे दाखवेल. तर या ठिकाणी पुढे सुरू करा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर हा पूर्ण फॉर्म आपल्याला आता भरायचा आहे. अशा प्रकारे फॉर्म ओपन होईल. तर यामध्ये प्रमाणपत्राचे नाव आहे रहिवास प्रमाणपत्र. तर याच्यात तात्पुरता रहिवासी दाखला व स्थानिक वास्तव्याचा दाखला अशा तिन्ही प्रकारचे तुम्ही काढू शकता. तर आपल्याला रहिवासी हा दाखला काढायचा आहे. तर या ठिकाणी फॉर्म भरायला सुरुवात करूयात. या ठिकाणी सुरुवातीला श्री अर्जदाराचे नाव टाकायचे आहे या ठिकाणी पूर्ण. जर अर्जदार जर तुम्हाला 18 वर्षाखालील मुलाचं काढायचं असेल तर अर्जदार हे वडिलाला करायचं आहे. तर या ठिकाणी पूर्ण नाव इंग्रजी व इकडे देवनागरी लिपीमध्ये म्हणजेच मराठीमध्ये टाकायचं आहे. तर या ठिकाणी खाली अर्जदाराच्या वडिलाचे नाव टाकायचे आहे आणि या ठिकाणी मराठीमध्ये टाकायचे आहे. नंतर खाली जन्मतारीख टाकायची आहे अर्जदाराची. जन्मतारीख टाकल्यानंतर वय ऑटोमॅटिक येतं. नंतर तुम्हाला जेंडर सिलेक्ट करायचे आहे. नंतर व्यवसाय निवडायचा आहे अर्जदाराचा. नंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे. ईमेल टाकायची काही गरज नाही. खाली निवासाचा पत्ता टाकायचा आहे. पत्ता एकदम व्यवस्थित टाकून घ्या. तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्याच्या नंतर तालुका, नंतर गाव निवडायचं आहे आणि पिनकोड टाकायचा आहे. या पत्त्यावर केव्हापासून राहता, 1900 कितीपासून राहता, इसवी सन या ठिकाणी टाकायचं आहे. एकदम व्यवस्थितशीर बघून घ्या. हा फॉर्म व्यवस्थितशीर भरला तरच अप्रूव्हल होतो. यानंतर लाभार्थ्याचे तपशील या ठिकाणी टाकायचे आहे.
सध्याच्या पत्त्यावरील रहिवासी केव्हापासून राहता व अर्जदाराचे Maharashtra राज्यात रहिवासी कालावधी 15 वर्षे आवश्यक पाहिजे. 15 वर्षाच्या कमी असेल तर तुमचा रहिवासी दाखला हा निघत नाही. तर या ठिकाणी लाभार्थी स्वतः असेल तर स्वतः करा, नसेल तर मुलाचं कोणाचं काढायचं असेल तर मुलगा मुलगी वगैरे करा. आणि या ठिकाणी नाव वगैरे टाकून लाभार्थी जन्मतारीख टाकायची आहे. या ठिकाणी वरील पत्ता आणि कायमचा पत्ता एकच आहे का, बरोबर असेल तर हो करा, नसेल तर नाही करा. जन्माचा तपशील वरील प्रमाणेच आहे का पत्ता. या ठिकाणी आता शैक्षणिक माहिती लाभार्थीची 10वी 12वी पदवी जे काय असेल ते या ठिकाणी संस्थेचं नाव, शाळेत घेतलेला प्रवेश, शाळा सोडलेला वर्ष आणि शैक्षणिक ठिकाण या ठिकाणी टाकायचं आहे. नंतर अर्जदार इतर राज्यातून स्थलांतरित झालेला असल्यास होय करायचं, नसले तर नाही करून टाकायचं. नंतर अर्जदार अन्य जिल्ह्यात शासकीय योजनेचा लाभार्थी आहे काय, असेल तर हो, नसेल तर नाही करा. तुम्हाला प्रमाणपत्र कशासाठी काढायचं आहे, शिक्षणासाठी असेल तर शिक्षणासाठी काढा किंवा शासकीय कामासाठी असेल तर या ठिकाणी टाकू शकता. तसं टाकल्यानंतर पुढे जा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. एकदा सगळं व्यवस्थितशीर बघून घ्या आणि नंतर हे करा. आता आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. Click here to upload document यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी खूप महत्त्वाचं आहे, डॉक्युमेंट जर व्यवस्थितशीर असतील बरोबर तरच तुमचा फॉर्म हा अप्रूव्ह होतो, नाही तर होत नाही. आता डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे आहेत ते तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. तर या ठिकाणी सुरुवातीला अर्ज हा घ्यायचा आहे. अर्ज घेतल्याच्या नंतर स्वयंघोषणापत्र, एक आधार कार्ड जर मुलाचं काढायचं असेल तर एक लाभार्थी आधार कार्ड म्हणून या ठिकाणी अपलोड करायचं आहे आणि राशन कार्ड. आणि एक खूप महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी तुमचा नमुना नंबर 8 लागणार आहे घराचा, कारण रहिवासी असल्याचा पुरावा असतो तो स्थानिक. तर अशा प्रकारे अपलोड करून एक नंतर फोटो अपलोड करायचे आहे, ते तर तुम्हाला आता माहीतच आहे. फोटो अपलोड करून पेमेंट करायचं आणि रिसिप्ट ही सांभाळून ठेवायची आहे. तर अशा प्रकारे हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या विद्यार्थी मित्रांना शेअर करायला विसरू नका व असेच जर नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा व कोणत्या डॉक्युमेंटविषयी बनवायचं आहे ते कमेंटमध्ये तुम्ही सांगा. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय Maharashtra.